हा व्हिडिओ पाहून आपणही हादरून गेला असाल. कल्याणच्या नांदिवली परिसरातील हा व्हिडिओ आहे. एका खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या मराठी तरुणीवरती एका परप्रांतीय तरुणानं हल्ला केलाय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. मारहाण घडली त्यावेळेस हा तरुण नशेत धुंद असल्याची माहिती समोर येते. यावर ज्या मुलीला मारहाण झाली तिनं नेमकं काय म्हटलंय ते बघा.
साडेसहाच्या दरम्यान माझे डॉक्टर आले नव्हते. अनन्या झा म्हणून पेशंट आहे. तर साडेसहा चाळीसपर्यंत आमचे सर आले. त्यानंतर सरांनी एम आर कॉल घेतला. तर पेशंटला सरांनी थांबवायला सांगितलं मला. तर मी त्या पेशंटला थांबा बोलली, आतमध्ये सर बोलत आहेत म्हणून. तर त्या पेशंटसोबत जो एक दुसरा व्यक्ती होता, गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं असं नाव आम्हाला समजलेलं आहे. तर त्या व्यक्तीने मला शिव्यागाळी केल्या. मी फक्त त्याला एवढंच बोलली की सर तुमचा नंबर नाही आहे, तुमचा नंबर यायला टाईम आहे, नंबर आला तर मी तुम्हाला आतमध्ये पाठवेल. यात माझी काय चुकी आहे? यात माझी काय चुकी नसताना त्याला मान त्यांनी मला आई आईवरनं शिव्यागाळी केल्या व नंतर माझ्यावर मारहाणीचा दावासुद्धा केला. तर पेशंटनी त्याला पकडून बाहेरसुद्धा नेले, तरी त्यांनी परत येऊन मला केस ओढून बाहेर दरवाजापर्यंत नेलं. परत माझ्यावर लाथाबुक्कींनी मारहाण केलं. वाटलंच त्याच्या पायाचे निशाण पण माझ्या टी शर्टवर पण आहेत. तर असं तर चालत राहिलं तर कसं होणार? यात माझी काय चुकी नसताना सुद्धा त्यांनी मला मारहाण केली.
आता या घटनेचा व्हिडिओ वाऱ्यासारखा व्हायरल झाला आणि यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसले. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी काय म्हटलंय ते बघा.
आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला शिवीगाळ आणि दमदाटी केली, तसंच हल्ला केलेला आहे आणि अश्लील शिवीगाळ केली या ठिकाणी. या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन भारतीय न्यायसंहिता या अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे.
दरम्यान मनसेचे पदाधिकारी आक्रमक झालेत. त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात पोहोचून या घटनेचा निषेध केलाय आणि आरोपीला कडक शिक्षा देण्याची मागणी सुद्धा केली आहे.
तर चोवीस तास उलटून गेले तरी पण अद्याप अजून आरोपी आरोप अरेस्ट केलेला नाही आहे. आम्ही पोलिसांना विचारणा केली आणि आम्ही आमचे सोर्सेस वापरून पण या आरोपीच्या मागे शोधावरती आहोत आणि जर आम्हाला हा आरोपी ताब्यात मिळाला तर आम्ही तो पोलिसांच्या ताब्यामध्ये देणार आहोत. राज्यामध्ये कायद्याचं सरकार कायद्याचं सरकार म्हणून या सर्व नागरिकांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीची वागणूक या परप्रांतीय लोकांकडून होत आहे. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा इशारा समजावा त्यांनी, जर हा आरोपी मनसेच्या ताब्यात मिळाला तर तो सरळ या पोलीस स्टेशनला येणार नाही एवढं मात्र नक्की.
आता या गोपाल झा नामक आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल तर झालाय, मात्र अजून तो फरार आहे. आता यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कल्याणहून मिथिलेश गुप्ता, Mumbai तकसाठी.